बोरगाव येथील माध्यमिक प्रशालेतील एस एस एल सी परीक्षेतील गुणवंत व होतकूर विद्यार्थ्यांना सत्कारसोबतच विमान प्रवासाची सुवर्ण संधी बोरगाव येथील उपेक्षितांचे अंतरंग ओळखून धडाडीने सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणारा श्री तुषार कांबळे याने शालांत प्रमाणपत्र परीक्षेत चांगल्या गुणवत्तेने उत्तीर्ण झालेल्या आर्थिकदृष्ट्या मागास व होतकूर विद्यार्थ्यांना विमान प्रवासाची उपलब्ध करून दिलेली संधी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कलागुणांना दिला चांग चांगला विकासाचा मार्ग निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील तरुण सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी बोरगाव या शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील एस एस एल सी परीक्षेत वि, विशिष्ट गुणवत्तेने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना विमानप्रवासाची संधी देऊन त्यांचा सत्कार काल बोरगाव बेडकीहाळ या मार्गावरील राज लॉन या हॉलमध्ये बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्री विलोल जोशी के एस पाटील प्रोशालेचे मुख्याध्यापक श्री ए ए धुळासावंत सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष श्री अजरुद्दीन शेखजी मुख्याध्यापक आदिनाथ हवले सहाय्यक शिक्षक पांडुरंग खोत बशीर मुजावर इक्बाल मुरसल श्रीमती लता कांबळे नगरसेविका संगीता सिंगे यांच्या हस्ते सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल श्रीफळ पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन जंगी सत्कार केला या प्रशालेत अभिनंदनीय यश संपादन केलेल्या समीक्षा नाईक धनश्री शिवाजी कांबळे सृष्टी राकेश मुरारी कोमलमोहन कांबळे यांच्यासह यामध्ये कुमारी सिद्धी एकनाथ शिंदे चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण आणि समीक्षा सागर मधाळे ऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून अभिनंदनीय यश प्राप्त केलेल्या या दोघींना कोल्हापूर ते मुंबई या विमान प्रवासाच्या सुवर्णसंधीची औपचारिक तिकिटे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करून त्यांचा सत्कार करण्यात आला या कार्यक्रमप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राजू शिंगे अमर शिंगे सुकुमार बोरगावकर प्रवीण कोटबागी मौला मुजावर पत्रकार अजित कांबळे सुयोग किलेदार शीतल कुडचे अशोक दुर्गामार्गे शिवाजी भोरे उत्तम माने यांच्यासह दिलीप गोसावी सुरेश गोसावी सिद्धार्थ यादव अनिल केगारे अभिजित शिंगे आणि विद्यार्थी विद्यार्थिनी वर्ग व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते उस्ताद प्रतिनिधी अण्णासाहेब कदम सदलगा